भगवत कृपा जागृत आहे. आपण सगळे मिळून भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक टिमकी नागपूर शाखा उमरेड हिवरा हिवरी अंतर्गत आज सचिन भाऊ नवघरे यांच्या निवासस्थानी एका भगवंताचे 42 दिवसाचे त्यागाचे हवन पार पडून चर्चा गुणाला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता, जगाचे पालनकर्ता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच गोरगरीब दुःखी कष्टी मानवाला जागृत करणारे, मानवाला मानवता शिकवणारे, अंधश्रद्धेतून मुक्त करणारे असे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेव हे सुद्धा या चर्चा बैठकीत आत्मबलाने उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच आपली सगळ्यांची लाडकी वाराणसी आई टुबरीकर, बाबांना वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या, सुखादुःखात साथ देणाऱ्या आपल्या लाडक्या मातोश्री टुबरीकर आई या सुद्धा या चर्चा बैठकीत आत्मरूपी उपस्थित आहे. आईंना माझा प्रणाम. तसेच अध्यक्ष काकाजी बुरटकर काकाजी हे सुद्धा या चर्चा बैठकीत उपस्थित आहे. बुरटकर काकाजींना माझा नमस्कार. तसेच उपाध्यक्ष हिवरा हिवरीचे कार्यकर्ते व माझे काकाजी ठाकरे काकाजी हे सुद्धा या चर्चा बैठकीत उपस्थित आहे. काकाजींना माझा प्रणाम, नमस्कार. तसेच अशोक भाऊजी महाल्ले उकडीहून आलेले हे सुद्धा या चर्चा बैठकीत उपस्थित आहे. अशोक भाऊजींना माझा नमस्कार. तसेच आपली लक्ष्मीबाई ठाकरे यांना सुद्धा माझा नमस्कार. सर्व सेवक सेविका नाही, संचालक भाऊ नंदूभाऊ भोले यांना सुद्धा माझा नमस्कार. सर्व सेवक सेविका बालसेवक सगळ्यांना माझा नमस्कार, नमस्कार. पहा, मी पण दुःखीच आलेली शौकीन आहे. आज बाबानं भगवत प्राप्ती झाली केली नसती तर आपले जीव वाचले नसते. आज त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीची कृपा खूप महान आहे. खूप कार्य केले माझ्या बाबानं, खूप दुःखी झाले, कष्टी झाले, पण आपल्याला फुकटात सेवा वाटून दिली. आज आपण सुखी झालो तर आज आपण दवाखान्यात जातो आणि पैसा देतो आणि आपले दुःख दूर करतो. पण आपले दुःख काय आहे ते आपण आपल्याला समजायला पाहिजे, कारण की बाबांना शिकवण दिलेली आहे.
सत्य, मर्यादा, प्रेम, चार तत्व, तीन शब्द, पाच निवार. त्याच्याकडे बोटावर बोट देऊन लक्ष ठेवून सन्यानी आपण नियमात वागतो किंवा नाही वागत आणि कार्य करतो किंवा नाही करत, हे आपण पाहिलं पाहिजे पहिलं. म्हणून माझ्याही हातानं आता दिवाळीनिमित्त माझ्या घरी हवन झालं 5 तारखेला, नंतर 6 तारीख गेली, नंतर 7 तारखेला माझे पती मेंढेगाव या गावाला गेले होते, कारण की त्यांचा इसबगोल झालेला होता त्यांच्या पायाला, तर त्यांच्यासाठी औषधीसाठी गेले होते. नंतर ते तिथं नथुभाऊजी मातने यांची बहीण दिलेली आहे, त्यांचा मुलगा तो दारू पित होता, त्यांच्या संपर्कात ते गेले होते. नंतर त्यांच्या घरी जेव म्हटलं तर जेवलं म्हटलं, म्हणते मी का जेवण केलं म्हणलं तर तुम्ही म्हणलं ते लोक, ते त्यांचा मुलगा दारू पिऊन राहते आणि तुम्ही जेवण केलं म्हटलं. आणि त्या वेळेसच मला त्यांनी तिथं जेवण केलं आणि मला पाळीला सुरुवात झाली, 15 दिवसाच्या पाळी. मग किती महान कृपा आहे माझ्या बाबाने दिलेली, ते आपण विसरायला नाही पाहिजे. आज मला दुःख आले आणि घरी आले 12 वाजता. मी म्हटलं, काय केलं तुम्ही हे, आज आपण चुकलो म्हटलं. तर नंतर 2 दिवस गेले, खूप पाळीला अशी खूप पाळी जात होती मला. नंतर मग मला तर लक्षात आलंच होतं. नंतर मी काकाजी, ढोंगे काकाजीला फोन केला. काकाजी म्हटलं, असं असं झालं. तर म्हणते, एवढी भूक लागली होती का म्हणते त्यांना. म्हणते, बरं म्हणते, माफी माग आणि तीर्थ बनव म्हणते. मग मी तीन वेळा तीर्थ बनवलं अलगद बसून सनेनी. नंतर मग माझ्या पतीला म्हणलं, तुम्ही एक काम करा, तुम्ही भगवंताला योग मागा, माफी मागा आणि तीर्थ बनवून द्या. पा, पाचव्या दिवशी मला आराम झाला. किती महान कृपा आहे बाबाची. आज जागवण्यासाठी माईक असते, लोक जागले पाहिजेत, सेवक जागले पाहिजेत. आज आपलं दुःख न सांगता आपण दुसऱ्याचं सांगतो, असं दुसऱ्याचं. म्हणून आपल्या सेवकात एवढं आहे, दुसऱ्याचं पाहतो वाकून, आपलं ठेवतो झाकून. म्हणून असं कधी करा नको. हे माईक हा सत्याचा माईक आहे, सत्यानं बोला. लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, तो का म्हणते, तो का नाही, काही लक्ष द्यायचं नाही. आणि आपल्या सेवकात मीपणा जास्त आहे, मी न असं केलं, मी न तसं केलं, अरे तसं नको म्हणा. भगवंत सगळं पाहिजे, कारण की आत्मरूपी, शब्दरूपी आणि ज्योतिरूपी काम करत असते. शब्दावर बाबा उभे राहतात. मग तुमचा शब्द कुठं आहे, का आहे, ते लक्ष द्या. आज भरपूर सेवक झालेले आहे, मोजण्यालायक सेवक झालेले आहे, पण आपण का करतो का नाही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
काळी आणि
आज बाबांनी एवढी मोठी कृपा, महान कार्य केले, आज ते लक्ष ठेवायला पाहिजे आपण कुठं होतो कुठं नाही. आज पहिला आपण दारू पिऊन येतो तो लोळत होतो, तेव्हा नव्हते का आपल्याला काम? आज आपण सुखी झालो तर मला काम आहे, मला काम आहे. आपण हवनाला जात नाही, अटेंड करत नाही. काकाजी 10 गण फोन करतात. अरे ते ठाकरे काकाजी बाई किती साधे भोळे कार्यकर्ते आहेत आपले, मला खूप आवडतात ते कार्यकर्ते. मी नेहमी कधी कधी फोन करत असतो, काकाजी असं झालं का, ते नेहमी आपल्या नियमानच सांगत असते. मग कर्म चांगले केले तर फळ चांगलं भेटन, कर्म जर वाईट केले तर फळ वाईटच भेटन. म्हणून दादांनो, सेवकींनो, माझ्या बहिणी आहेत, आई बाया आहेत, चांगलं वागा आणि सेवकींना जास्त लक्ष का नाही दुसऱ्याकडे द्यायचं असते, पण दुसऱ्याकडे लक्ष नको द्या. आपले बाबा काय मागतात भीक मागते सत्य मर्यादा प्रेमाची. सत्य म्हणजे भगवान, मर्यादा म्हणजे भक्ती आणि प्रेम म्हणजे आपलं आचरण. आणि डोक्यावर पदर, नेहमी चर्चा बैठकीत गेल्यावर डोक्यावर पदर असायला पाहिजे. मी आता नागपूरला, हो, 15 नोव्हेंबरला कार्यक्रमाला गेली, ते सेवकीन स्वागत गीत म्हणत होती. माझ्याही मनात खूप असं वाटे का मलाही स्वागत गीत म्हणायला पाहिजे. तर माझ्या बाबानं पा कसा योग घडवला. तर तिथं मला संचालक साहेब म्हणाले, "कोणाला म्हणायचं आहे का?" म्हणते, "स्वागत गीत." सर म्हटलं, "मी म्हणतो." पा किती भगवंत, कारण की आत्मरूपी भगवंत आहे. शरीर हे नश्वर आहे, मातीमोल आहे, पण अंश त्याचा आहे, त्या भगवंताचा आहे. बाबा गेले नाही, शरीर रूपाने गेले, पण आत्मरूपाने आपल्या जवळ आहे. आणि ठामपणे विश्वास पाहिजे त्या भगवंतावर. आज मला विश्वास आहे आणि मी सगळं तीर्थावर काम करतो. मी दवाखान्याचं पाहतच नाही आणि पाहिलं तर एक गोळी तर खावंच लागते. म्हणून माझ्या बाबाची कृपा आहे, महान कृपा आहे आणि असेच कार्य करत चाला. आणि सगळं मी एक मंजिलों ने मुझे छोड़ दिया, रास्तों ने मुझे पा लिया. मंजिलों ने मुझे छोड़ दिया, रास्तों ने मुझे पा लिया. ऐ जां मेरी जिंदगी, मुझे मेरे बाबा जुमदेव जी ने संभाल लिया, मुझे मेरे बाबा जुमदेव जी ने संभाल लिया. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करते. सगळ्यांना माझा नमस्कार.
धन्यवाद रावडेबाई, सुंदर असा अनुभव, अनुभवातून मार्गदर्शन. जगी जीवनाचे सार, घ्यावे जाणुनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे भगवंत, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे भगवंत. कर्म असे करा की बाबाले आवडले पाहिजे, कारण की बाबा जुमदेवजी कर्मयोगी होते, कर्मभोगी नव्हते. बाबा जुमदेवजी कर्मयोगी होते, म्हणून आज त्यांना महान त्यागी पदवी कोणी दिली? सेवकांनी दिली. तर पहिलं समर्थ बाबा जुमदेवजी म्हणत होते, समर्थ सद्गुरू बाबा जुमदेवजी म्हणत होते. नंतर महान त्यागी पदवी ही बाबा जुमदेवजीला सेवकाने दिली. तर कशी दिली, काय केलं त्यांनी? आज रावडेबाईंनी सांगितलं का आपण काय करतो या मार्गात आल्यानंतर. बाबांनी कधी मीपणा ठेवला नाही, बाबांनी कधी स्वार्थ आपल्या मनात ठेवला नाही.
मोह माया अहंकार तर कधीच बाहेर काढले. म्हणून आज त्यांनी भगवंताची प्राप्ती करून मी सुखी झालो एवढंच काही ठेवलं नाही. या जगात कितीतरी दुःखी आहे, त्यांचे दुःख दूर झाले म्हणून याच्यासाठी बाबाजींनी दिवस रात्र झटले. हाडाची मातीने काड्या केल्या आणि रक्ताचं पाणी करून या सेवकाला जागवण्याचे कार्य केले. बाबा खूप श्रीमंत नव्हते, बाबा हलबा समाजात होते, बाबा कोष्टी समाजात होते आणि साडी विणण्याचं काम होतं बाबाकडे. हातावर आणून पानाचं पानावर खायचं. आणि जेव्हा बाबांनी विधी केली, त्रिताल हवन केलं, तेव्हा त्यांना विचार आला का आपण दिवसभरात जरी हवन कार्य जरी ठेवले तर परपंच कसा साधायचा? म्हणून बाबांनी रातच्यानी त्रिताल हवन केलं. आईने साथ दिली. आज आपण एक हवन केलं तर बंदा दिवस जाते. प्रसाद करायला सेवकिनीला सर्व काही करावं लागते. आईनं कसं केलं असेल? रात्री तीन तीन वेळा त्रिताल हवन केलं, 7 दिवसात 21 असे बाबांनी केलं. आज सेवक त्या पद्धतीने घडायला पाहिजे. आज रावडेबाईंनी सांगितलं, सेवकाची दिशाभूल होत आहे. पण सेवक बांधवांनो, आता जागण्याची गरज आहे. आज नियमावर बोट ठेवून नियमावर चालण्याची गरज आहे. आज स्वार्थी बनून राहू नका. कोण काय करते त्याच्याकडे पाहण्याची सुद्धा गरज नाही, कारण की आपले कर्म आपल्याच हातात आहे. सेवक बांधवांनो, शिकण्यासारखं पुष्कळ आहे, पण त्यासाठी एक चित्त, एक लक्ष, एक भगवान पाहिजे. तर हे रावडेबाईंनी सांगितलेले सर्व काही मार्गदर्शन आपल्या या मानव मंदिरमध्ये. पण हे मानव मंदिर सुद्धा खराब करून ठेवलं आपण. कशाने? मोहमाया अहंकारने सर्व मळ भरून ठेवला. तर या मानव मंदिराला सजवायचं आहे. तर सजवायचा म्हटलं तर ते भवन आपल्या नागपूरचं आठवण, त्याला मानव मंदिर नाव दिलं, ते सजवायचं नाही. आपलं हे मानव मंदिर, हे शरीर आपलं मानवाचं, हे हृदय, या हृदयातून हे बाहेर काढायचं आपल्याला मोहमाया अहंकार मीपणा, आणि शुद्ध आचरणाने, शुद्ध आचरणाने आपल्याला बाबाचे हे नियम पालन करून या मानवाला जागवण्याचे कार्य करायचे आणि स्वतः सुद्धा जागायचं आहे. तर आपण सेवक होऊ. चला, असं सुंदर असं मार्गदर्शन रावडेबाईंनी केलं आहे. यानंतर